शिवसेना पक्षप्रमुख
बंद कर, बंद कर. मी वाय केलं सर, थांबा ना दोन मिनिटं. हॅलो,
उद्धव ठाकरे
हा लवकर घ्या.
संजय राऊत बोलताय बरं का, हे मोबाईल मागे.
हे धाराशिवच्या दौऱ्यावर आहेत
संजय राऊत बोलताय.
फॅन बंद करायला लाव.
उस्मानाबाद.
आणि महाराष्ट्रामध्ये
सलीम भाई, सलीम भाई, फॅन बंद करायला लाव.
त्यांचा जो जनसंवाद दौरा सुरू आहे
काका, फॅन.
त्या दौऱ्याचाच हा
ए उदय.
गेले हो.
एक भाग असून
दाखवत नाही लाईव्ह.
काल सकाळपासून त्यांनी
गेले तिकडे. चित्र लिंक.
लातूरला सुरुवात केली. जो धाराशिव लोकसभेचा भाग लातूरमध्ये
तो कोणाच?
फोन फोन कर.
आणि आज ते तुळजापूरला पोहोचले. अनेक ठिकाणी
इथे.
लोकांनी रस्त्यावर उतरून त्यांचं ते उत्स्फूर्त स्वागत केलं, प्रचंड स्वागत.
लावा, मला सांगा, आम्ही चालू ठेवू.
किमान चाळीस ते पन्नास ठिकाणी नियोजित ठिकाणी जे थांबण्याच्या जागा नव्हत्या तिथेही लोकांनी त्यांना थांबवलं आणि त्यांचं प्रचंड स्वागत केलं. सभा झाली,
आहे ना दादा, मी करीन ना प्ले.
सभा भर उन्हात झाल्या, रात्री झाल्या, लोक थांबून राहिले.
केला आत्ता. हा, याच्या पहिले प्ले करून टाकेल.
आताही आम्ही पुढे जात आहोत. मराठवाडाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या मागे ठामपणे उभा आहे. आणि काही आमच्यातले चोर आणि लफंगे
काका.
हे जरी अमिषाला बळी पडून किंवा घाबरून पळून गेले असले तरी या मराठवाड्यातला शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी हे शिवसेनेच्याच मागे उभे आहेत. आणि हेच कडवट शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला पुन्हा एकदा महाराष्ट्रात आणि दिल्लीच्या सत्तेपर्यंत घेऊन जातात. जे चोर मंडळ आमच्यातून निघून गेलंय त्या चोर मंडळासंदर्भात काल सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा एकदा आपले निर्देश, आपल्या शंका या लोकांसमोर आणल्या, देशासमोर आणल्या. काल आपण पाहिलं असेल की जो लवाद आहे न्यायालयानं नेमलेला सर्वोच्च राहुल नार्वेकर यांचा, त्या लवादानं जो अन्याय केला आमच्यावर, म्हणजे सरळ सरळ चोर आणि लफंग्यांना त्यांनी पात्र ठरवलं. घटनेच्या दहाव्या शेड्यूलनुसार जो पक्षांतर बंदी कायदा आहे त्यानुसार पक्षांतर केलेल्या या शिंदे गटातल्या आमदारांना अपात्र ठरवणं अपरिहार्य होतं.
पण त्या घटनेची पायमल्ली करून राहुल नार्वेकर यांनी त्यांना पात्र ठरवलं. इतकंच नव्हे तर शिवसेना ही त्यांचीच, विधिमंडळ पक्षाच्या बहुमतावर शिवसेना ही त्यांचीच असा निर्णय देऊन बरं का स्वतःचं हसं करून घेतलं. त्याविरोधात केलेल्या याचिकावर याचिकेवर काल न्यायमूर्ती चंद्रचूड सरन्यायाधीश यांनी सांगितलंय, हा जो निकाल आहे हा सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाशी विसंगत आहे. विधिमंडळातल्या बहुमतावर कोणताही पक्ष ठरत नाही, पक्ष संघटन कोणाचंही ठरत नाही. पक्षातल्या संघटनेत बहुमत कोणाचं आहे याच्यावर पक्ष कोणाचाही ठरतो. पण लवादानं आपल्या अधिकार क्षेत्राच्या मर्या मर्यादा ओलांडून हा निर्णय दिला, कारण त्यांच्यावर दबाव होता. अजून लवाद म्हणून जो कोणी बसलाय त्याने स्वतः दहा पक्षांतरे केली. ते कधी शिवसेनेमध्ये होते, कधी राष्ट्रवादीमध्ये होते, कधी अन्य कुठल्या पक्षात होते आणि आता ते भाजपात जाऊन विधानसभेचे अध्यक्ष झाले. या सगळ्याची दखल काल सर्वोच्च न्यायालयाने घेतली असं त्यांच्या एकंदरीत निकालपत्रावरून दिसत आहे. आम्हाला सर्वोच्च न्यायालयाकडून आशा आहे की लवादानं कोणताही निकाल दिला असला चोर मंडळाच्या बाजूनं तरी सर्वोच्च न्यायालयाने देशाला आशेची किरणं दाखवलेली आहे आणि त्याच आशेच्या किरणांच्या संदर्भात आम्ही इतके आशावादी आहोत. फक्त वेळ काढूपणा नको. चोर मंडळाचे जे वकील आहेत ते रोज नवीन मुद्दा आणतात, भंपक खोटेपणा त्यांच्या त्या मुद्द्यांमध्ये असतो. खरं म्हणजे सुनावणी संपलेली असून फक्त निकाल द्यायचा आहे हे असताना सुद्धा नवीन मुद्दे आणण्याची काही काही कारण नाही. काल काय म्हणे त्यांच्या वकिलांना सांगितलं की उद्धव ठाकरे यांच्या वतीनं बनावट कागदपत्र समोर आणली. कोणती बनावट कागदपत्र? काय शिवसेना ही बनावट आहे? काय बाळासाहेब ठाकरे बनावट आहेत? त्यांनी स्थापन केलेली शिवसेना बनावट आहे? हे बाळासाहेब ठाकरे यांचं अस्तित्वच मान्य करत नाहीत, हाच बनावटपणा आहे या लोकांचा. आणि आम्ही लढू, आमची लढाई उत्तम चाललेली आहे. ती लढाई न्यायालयात आणि जनतेच्या न्यायालयात अशा दोन्ही ठिकाणी उद्धव ठाकरे ही लढाई लढत आहेत आणि विजय आमचा. बोला.
काल रामदास कदम म्हणतायत की भा- रामदास कदम भाजपची गळा कापून.
कोण
हो, ते काका खोकलू नका, नाही तर बाजूला व्हा.
आता त्यांचा गळा कापताय तर त्यांच्या गळ्यावर आम्ही कशाला गळा काढू?
नाही, भाजप.
सर, रामदास कदमांच्या मुलाची काल प्रदूषण मंडळाच्या पदी वर्णी झाली. नियम असा आहे की पंचवीस वर्षाचा अनुभव असेल तर ती निवड झाली पाहिजे, परंतु केवळ कदमांच्या.
त्यांना बाजूला जाऊ द्या ना. बाजूला काढ आणि त्यांच्या.
बघा, या सरकारमध्ये सर्वच गोष्टी बेकायदेशीर घटनाबाह्य होत आहेत, पूर्ण बेकायदेशीर आणि घटनाबाह्य होत आहे.
अरे, आवाज येतो खोकल्याचा.
त्याच्यामुळे आता ज्या घटनाबाह्य गोष्टी सुरू आहेत त्याच्यावर न्यायालय निर्णय.
साहेब, अ, काल उद्धव साहेबांनी ऑफर दिली गडकरी साहेबांना की अ, महाविकास आघाडीत या आणि उभा राहा. त्याच्यानंतर बावनकुळे असं म्हणतायत की गडकरींना भारतीय जनता पार्टीत तिकीट दिलं आणि मोठ्या मताधिक्याने ते निवडून येतील.
बावनकुळेंनी स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते, आपल्याला माहीत असेल विधानसभेत जे बावनकुळे स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते ते नितीन गडकरी सारख्या इतक्या थोर आणि ज्येष्ठ भाजपा नेत्याला तिकीट देणार हा आजचा सगळ्यात मोठा विनोद आहे.
मुनगंटीवार असतील किंवा अं, छगन भुजबळ असतील यांच्या जागा वाटपावरून थोडंसं वाकयुद्ध सुरू आहे.
अजित
नेमकं महायुतीत अं,
मला त्यांच्या जागा वाटतात हे बनावट लोक, चोर आणि लफंगे आहेत. त्याच्यामुळे ह्यांच्याशी जसं पोलीस चोराशी वागतो तसंच भारतीय जनता पक्ष या चोरांशी वागणार.
वंचित बहुजन आघाडीचा अद्यापपर्यंत निर्णय झालेला नाही. बाळासाहेबांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की जोपर्यंत तो निर्णय होत नाही तोपर्यंत त्यांच्या सभाला, बैठकांना जाऊ नका.
बघा, वंचित बहुजन आघाडीबरोबर शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वतः वंचित सुद्धा महाविकास आघाडीचा घटक आहे. अधिकृतपणे ते आमचे महाविकास आघाडीचे घटक आहेत. आम्ही एकत्र चर्चा करतो, आम्ही एकत्र निर्णय घेतो. दोन दिवसापूर्वी स्वतः बाळासाहेब आंबेडकर हे बैठकीस उपस्थित होते. आता एका दुसऱ्या जागेवरून काही चर्चा होत असतात. आता आम्ही काही पथ्य पाळतो बाहेर न बोलण्याची, आतमध्ये काय घडलंय ते बाहेर न बोलण्याची पथ्य आम्ही पाळतो. ही लोकशाही आहे. आम्ही ठरतो की बाबा हे आपल्याला बाहेर सांगायचं नाही, आपण चर्चा करू. आता त्यांच्या पक्षाचं धोरण असेल ते आघाडीचं की प्रत्येक गोष्ट उघड करावी, लोकांसमोर मांडावी, ते जास्त लोकशाहीवादी आहेत.
अजित
त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याही भूमिकेचं स्वागत करतो.
अजित पवारांनी काल ट्विट केलं होतं, फक्त मागे ट्विट केलं होतं की अरुणाचल प्रदेशमध्ये त्यांचे आमदार आहेत आणि छगन भुजबळांनी म्हटलं होतं, परंतु शीर्ष नेत्यांनाच माहीत नाहीये की राष्ट्रवादीचे आमदार कुठे आहेत.
राहू दे, जाऊ दे.
मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांच्या नेतृत्वाखालचाच पक्ष आम्ही मानतो. जशी शिवसेना ही उद्धव ठाकरे. अजित पवार कधी गेले महाराष्ट्राबाहेर त्यांना विचार आहे का? नागालँड, अरुणाचल प्रदेश, मेघालय या राज्यात ते कधी जाऊन त्यांनी राजकारण केलंय का? आता त्यांच्यावरती लादलंय भारतीय जनता पक्षानं म्हणून ते करतायत.
साहेब, अ, काल शरद पवार साहेबांनी जो आहे ते सुनील शेळके आमदार जे आहेत त्यांना भाषणात एक थोडं द- खडसावलं किंवा धमकीचा प्रकार दिलेला आहे की
दम दिला, दम.
दम दिला दम.
दम दिला आहे की वाट्याला जाऊ नका, वा वाट्याला जाऊ नका, माझ्या वाट्याला गेला तर हे होईल.
स्पष्ट बोला ना.
म्हणजे महाराष्ट्रात अशा पद्धतीने धमक्याचं राजकारण.
ही धमकी नसून हा इशारा आहे, आम्ही देतो. काय म्हणाले पवार साहेब?
ज्या पक्षाच्या चिन्हावर तुम्ही निवडून आलात, ज्या पक्षाच्या युनिफॉर्मवर शरद पवारांची सही आहे आणि त्याच्यावरती हे महाशय निवडून आले आमदार, आणि ते शरद पवार यांच्याबरोबर निष्ठेने राहिलेल्या कार्यकर्त्यांना धमक्या देत असतील तर त्यांना कोणत्या भाषेत उत्तर द्या? कोणत्या भाषेत? ठीक आहे, तुम्ही गेलात ना, तुम्ही सुखानं नांदा. धमक्या, इशारे, पोलिसी बळाचा वापर करून तुम्हाला जर राजकारण करायचं असेल तर माननीय